नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती यादव आणि मी आपलं स्वागत करत आहे सवड तिथे आवड या नवीन यूट्यूब चॅनलवर. मागच्या लेसनमध्ये आपण शिकलो की टेप कसा यूज करायचा, मेजरमेंट कसं घ्यायचं आणि डायग्राम कसा काढायचा. तर आजच्या या लेसनमध्ये आपण paper cutting शिकणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता आपण paper cutting करूयात.
सर्वप्रथम आपण उंची घेऊयात. उंची किती होती आपली? साडेतेरा. साडेतेरा मध्ये दोन मिळवले आपण किती झाले? साडेपंधरा. मग आपण ही साडेपंधरावर मार्किंग करून घेतली. आपलं शोल्डर होतं इथे साडेपाच. आपण काय करणार आहोत, पूर्ण साडेपाचचा चौकोन तयार करणार आहोत. म्हणजे जेवढं शोल्डर असेल तेवढा काय करायचा, पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. इथून देखील साडेपाचच घ्यायचे, इथून देखील साडेपाच घ्यायचे, हे साडेपाच. आपण अशा पद्धतीने चौकोन तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण छातीचं माप टाकूया. छाती किती इथे आपली बत्तीस. बत्तीसचा चौथा भाग किती झाला? आठ. तुम्ही कालच्या एपिसोड कालच्या लेसन मध्ये शिकले असाल की चौथा भाग कसा काढायचा. तर आता इथे आपला बत्तीसचा चौथा भाग आलाय आठ. आठ अधिक दोन दहा. इथे आपण दहावर मार्किंग करून घेतली. रेष मारून घ्यायची आहे, आपण ही रेष मारून घेऊयात. त्यानंतर दोन ते आठ कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच. कंबर किती इथं आपली अठ्ठावीस. अठ्ठावीसचा चौथा भाग आपला किती झाला? सात. सात मध्ये दोन मिळवले आपण किती झाले? नऊ. अशा पद्धतीने आपण कमरेचं माप काढलंय. कमरेचा चौथा प्लस दोन इंच. ही पण रेघ अशी मारून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या दोन्ही लाईन्स जोडून घ्यायच्यात. दोन ते पंधरा हे अंतर आपण घ्यायचं आहे साडे तीन इंच. ठीक आहे. आठ ते सोळा हे अंतर घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच. आणि अशा पद्धतीने हा वक्र आकार जॉईंट करायचा आहे. ही स्ट्रेट लाईन नाही आखायची पट्टीने, अशी व्यवस्थित वक्र आकार देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे. आता मुंड्याचे आकार देण्यासाठी आपण या काटकोनातून इकडे एक इंच आणि त्याच पुढे मागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इथून पुढे अर्धा इंचाची मार्किंग करायची आणि त्याच पद्धतीने आपले दोन्ही आकार देऊन घ्यायचे, एक फ्रंट आणि एक बॅक. अशा पद्धतीने. आता इथे आपण गळा रुंदीसाठी घेतोय सव्वा दोन इंच, म्हणजे दोनच्या पुढे दोन रेघा म्हणजे सव्वा दोन इंच. आणि मागील गळा किती होता आपला, ए सॉरी पुढचा गळा किती होता आपला सहा इंच. सहा मध्ये अर्धा मिळवला आपण किती झाले साडेसहा. मग आपण ही मार्किंग केली साडेसहा वर. त्यानंतर आपण हा असा आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याचा गोल. त्यानंतर लगेचच आपण पाठीमागचा गळा करून घ्यायचा आहे. पाठीमागच्या गळ्यासाठी देखील इथे सव्वा दोन इंच, गळ्याची रुंदी आणि उंचीमध्ये जितकं असेल तितकं अर्धा इंच मिळवायचं. आता उंची किती होती इथे आपली मागच्या गळ्याची आठ इंच प्लस अर्धा केला आपण साडेआठ इंच. आपण कंप्लीट हे किती घेतले साडेआठ इंच. आणि याला देखील असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आपण पुन्हा एकदा बघूयात आपलं paper cutting. एक ते दोन उंची प्लस दोन इंच. उंची किती होती आपली इथे साडे तेरा. साडे तेरा मध्ये आपण दोन मिळवले किती झाले होते आपले साडे पंधरा. मग आपण हे अंतर किती घेतलं, एक ते दोन उंची किती घेतली आपण साडे पंधरा इंच. त्यानंतर आपण जितका शोल्डर असेल तितकं काय करायचंय चौकोन तयार करून घ्यायचा. म्हणजे इथे आपण साडेपाच घेतले, हे अंतर, हे अंतर देखील साडेपाच घेतलं, हे पण साडेपाच घेतलं आणि हे पण साडेपाच घेतलं. अशा पद्धतीने आपण शोल्डरचा काय केलं चौकोन तयार करून घेतला. त्यानंतर आपण छातीचं माप टाकलं तीन ते सहा, छातीचा चौथा भाग. छाती किती होती आपली बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग किती झाला आठ, आठ मध्ये दोन मिळवले आपण किती झाले दहा. मग ही लाईन आपण किती घेतली तीन ते सहा हे अंतर किती घेतलं आपण छातीचा चौथा भाग घेतला. त्याचनंतर त्याचप्रमाणे कमरेचा चौथा प्लस दोन इंच, कमर किती होती अठ्ठावीस, अठ्ठावीसचा चौथा भाग किती झाला सात, सात मध्ये आपण दोन मिळवले किती झाले नऊ. मग आपण हे दोन ते आठ हे अंतर किती घेतलं नऊ इंचाचं घेतलं कमरेचा माप. दोन ते पंधरा हे अंतर आपण किती घेतलं साडेतीन इंच. आठ ते सोळा हे आपण घेतलंय अडीच इंच. हे कशासाठी तर यू पट्टीसाठी, कोणी यू पट्टी कोणी ब्रा पट्टी देखील म्हणतं याला. तर त्यासाठी आपण एकीकडे साडेतीन आणि दुसरीकडे अडीच घेतलं. त्यानंतर मुंढ्याचे आकार देण्यासाठी ह्या काटकोनातून हा एक इंच आणि त्यापुढे मागच्या आकारासाठी अर्धा इंच घेतलं आणि अशा पद्धतीने आपण दोन आकार देऊन घेतले. त्यानंतर गळ्याची रुंदी ही सव्वा दोन इंच घेतली, ही कॉमन असते सव्वा दोन इंच, मग हे आपण गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच घेतली. प्लस पुढचा गळा जेव्हा आपण घेऊ त्यावेळेस नेहमीच आपल्याला अर्धा इंच ऍड करायचा, म्हणजे सहा होते तर हे आपले झाले किती साडेसहा इंच पुढचा गळा. आता आपण इथे मागचा गळा घेऊयात. हे अंतर देखील आपल्याला सव्वा दोन इंचच घ्यायचं आहे जितकं आपण पुढे घेतलंय. त्यानंतर मागचा गळा जितका असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचा. आता मागचा गळा होता आपला आठ इंच प्लस आपण केले अर्धा इंच, म्हणजे हे किती झाले आपले साडेआठ इंच. ठीक आहे. आता आपण हे paper cutting करून घेऊयात अशा पद्धतीने.
हा बाहेरचा आकार कापून घ्यायचा आहे. आता याचे मधून दोन तुकडे करून घेऊयात आपण, म्हणजे आपल्याला दोन साईड मिळतील, एक फ्रंट साईड भेटेल आणि एक बॅक साईड मिळेल. आता हे कापल्यानंतर आपण आता हे फ्रंटचे आकार कापून घेऊयात. यू पट्टी कटिंग करून घेऊ, त्यानंतर आतला आकार देखील कटिंग करून घेऊ, त्यानंतर पुढचा गळा. अशा पद्धतीने आपला फ्रंट साईड कट करून घेतला आहे आपण. आता आपण हा मागचा गळा कट करून घेऊया. हा देखील आकारावर परफेक्ट कट करायचा आहे. त्यानंतर आपण उंचीतून अर्धा इंच कमी करणार आहोत. मागच्या उंचीतून अर्धा इंच कमी करायचे अशा पद्धतीने. आता तुम्ही म्हणाल की मागच्या उंचीतून अर्धा इंच कमी का करायचा, तर आपण हे हळूहळू पुढे शिकणारच आहोत. यू पट्टी पुढे जोडल्यानंतर अर्धा इंच भाग कमी होतो, म्हणून आपण हा पाटणीचा अर्धा इंच मागचा साईड कमी करतो. ठीक आहे, हे झालं आपलं paper cutting. हा फ्रंटचा भाग, यू पट्टी आणि बॅक साईड. आता टक्स पॉइंट कसे काढायचे ते शिकूयात. आता आपण टक्स पॉइंट काढून घेऊयात. आपण या आता बत्तीसच्या छातीला आपण या रेघेपासून म्हणजे पेपरच्या स्टार्टिंगपासून आपण किती घेतले, तीन इंच. आणि हा जो पॉइंट आहे आपला टक्स मारण्यासाठी, तर हा आपण पाऊण पाऊण इंचावर घेतोय. उभा आपण हा घेतला आहे दीड इंचाचा, साधारणतः पावणे दोन इंच घेऊन टाकूयात. त्यानंतर हे असं जॉईंट करून घेऊ, इकडनं इकडे दीड इंच. साधारणतः तुम्ही दीड दीड इंचाचं डिस्टन्स टाकलं तरी होईल बरोबर आपले टक्स. आणि इकडनं इकडे दीड इंच करून घेतला. आणि आता रेग मारून घेऊयात. अशा पद्धतीने आपण टक्स टाकून घेतोय.
आजच्या या लेसनमध्ये आपलं paper cutting शिकून झालंय. आपण व्यवस्थित टक्स पॉईंट देऊन घेतलंय, paper cutting केलंय. I hope तुमच्या नक्की लक्षात आलं असेल आणि जरी समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा. आणि आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.